Paratwada स्थित पारसनाथ असणारं दुकान या ठिकाणी आग लागली आहे. तुम्ही हे दृश्य पाहू शकता. लाखो रुपयाची संपत्ती जळून खाक. परतवाडा शहरातल्या अत्यंत व्यस्त असणाऱ्या सदर बाजारात अरे किती मोठी आग लागली आहे राजू, हे पाहना. पार आगीचा लोट शहरात चारी बाजून दिसत आहे. भयानक मोठी आग. अग्निशमन दल परतवाडा शर्तीचा प्रयत्न करताना. ऊन आहे का काय होय बाबा, लय ऊन आहे ना, उलची चिनकी बी सहन होत नाही ना. परतवाडा शहरातले नगर परिषदचे कर्मचारी शातीले माती लावून आग विझवायचा प्रयत्न करतात. लोक बाजिंदे आहेत ना हो, निरा आडवेच येतात ना, का माय बहीण निरा रस्त्यात उभे राहतात. नगर परिषदची दुसरी गाडी आली आहे आणि आगीची तीव्रता प्रत्येक क्षणाला वाढत आहे. वरच्या बाजूने तुम्ही हे दृश्य पहा, एवढं मोठं हे परिस्थिती या ठिकाणी भयानक निर्माण झाली आहे. अग्निशमन दलाची दुसरी गाडी दुसरी गाडी बी या ठिकाणी आली आहे. आणि आता रॉकेट जे वॉटर सिस्टम आहे, जे ॲडव्हान्स नगर परिषदले मागच्याच वर्षी हे गाडी प्राप्त झाली आहे, त्याच्यातून सध्या हे गाडी आता या ठिकाणून हे पहिलं बंकर रिकामा झाला आहे, दुसरं बंकर आला आहे आणि इथून आता आग विझवायचा प्रयत्न केला जात आहे. आगीची तीव्रता अति भयानक आहे, इतकी भयानक आहे की अति भयानक आहे. आणि सध्या या परिसरातला विद्युत पुरवठा ही प्रशासनानं खंडित केला आहे. आगीची तीव्रता प्रत्येक क्षणाला वाढत आहे, इतकी मोठी आग आहे. आणि सध्या या ठिकाणी हे जबरदस्त पाण्याचं हे रॉकेट वॉटर कॅनन म्हणतात त्याला, नगर परिषद परतवाड्यानं मागच्याच वर्षी याची खरेदी केली आहे. आज शेवटी ते कामी पडली. आणि या ठिकाणचं हे दृश्य तुम्ही हे पाहू शकता. आणि गर्दी पाहणार राजो लोक आहेत का काय वय निरा आबा, इतके लोक सध्या या ठिकाणी आले आहेत. आणि प्रशासन परतवाडा पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी लोक पाहणार निरा मधात मदत करतात ना, एक बादलीभर पाणी कोणीच नाही आणायला लागलं तर, पण पायाची मजा काय राजो काय घेतात. परतवाडा शहरातलं पारसनाथ साडीज हँडलूम या ठिकाणी हे आगीचं दृश्य भयानक भयानक मोठी आग सध्या परतवाडा शहरातल्या मुख्य बाजारपेठ असणाऱ्या सदर बाजार म्हणजे मातोश्री ज्वेलर्सच्या बाजूने असणाऱ्या ज्वेलर्समध्ये लागली आहे. आणि वॉटर कॅनन, नगर परिषदेची वॉटर कॅनन, या या कॅननचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यातून झाक निघते म्हणजे फेस निघते आणि कार्बन डायऑक्साईडच्या तो गोळे असल्याच्यानं याच्यात हे फास्ट आग विझवण्यासाठी प्रयत्न केला जाते. आणि या ठिकाणचं हे दृश्य भयानक असं मोठं खतरनाक दृश्य, पण आगीची तीव्रता इतकी खतरनाक आहे की आगीची तीव्रता एवढी खतरनाक आहे की कर्मचाऱ्याला आता आग विझवणं कठीण आहे. तुम्ही या ठिकाणचं हे दृश्य पाहू शकता. आतापर्यंत जवळपास दोन तीन खाली या ठिकाणी झाल्या आहेत, पण आगीच्या तीव्र कपडे ध्यान अंदर निरा पारसनाथ साडीज आणि हँडलूम या ठिकाणचं हे दुकान अक्षरशः आगीच्या भक्ष्यस्थळी पडलाय. जबरदस्त आग सध्या हे या ठिकाणी लागलाय आणि हे दृश्य सध्या तुम्ही पाहू शकता, किती भयानक किती भयानक या ठिकाणी आग लागली आहे. आणि आगीचा हा प्रयत्न विझवण्याचा प्रयत्न सध्या नगर परिषद करत आहे. आणि इतकं असूनही म्हणजे प्रयत्न चालू आहे. सामान जर म्हणसाल तर लाखो रुपये सामान सध्या अजूनही आतमध्ये अंदर सध्या या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल.